नमस्कार मित्रांनो आजच्या कथेचे नाव आहे समाधान एक श्रीमंत सावकार होता त्याच्याकडे होती सात पिढ्या जरी बसून खाल्ल्या तरी संपणार नाही एवढी संपत्ती त्याने मिळवली तरी पण हा श्रीमंत मनुष्य सुखी नव्हता मनात काहीतरी विवंचना होती त्यामुळे रात्रभर त्याला झोप यायची नाही त्यामुळे खऱ्या सुखाला तो वंचित झाला होता त्याने प्रत्येकाला विचारले मी काय करू म्हणजे या विवंचेतून मी सुटेन आणि मला सुखाची झोप लागेल त्याला कोणीतरी सांगितले तू संतांना शरण जा म्हणजे संतच यातून तुला सोडवतील तो श्रीमंत संतांच्या शोधार्थ निघाला वाटेत एका झाडाखाली एक, एक साधू महाराज बसले नमस्कार होते त्यांना करून श्रीमंत म्हणाला महाराज मला काहीही कमी नाही पुढील सात पिढ्या बसून खातील एवढं मिळवलं आहे तरी मी सुखी नाही एक विमंचना मला झोपू देत नाही त्यामुळे मी सुखी नाही साधू महाराज म्हणाले आधी विवंचना काय आहे ते सांग म्हणजे त्यातून कसे सुटायचे ते मी सांग श्रीमंत म्हणाला महाराज तस म्हणाल तर मला काही विवंचना नाही पण एकच विवंचना आहे आणि ती म्हणजे माझ्या आठव्या पिढीचे काय होईल कारण सात पिढ्याचे कमवून ठेवले आहे चिंता आहे ती आठव्या पिढीची साधू महाराज हसले आणि म्हणाले काळजी करू नकोस मी तुला यातून सोड साधून त्याला एक किलोभर तांदळाची पिशवी दिली आणि सांगितले की त्या डोंगरावर एक म्हातारी एका झोपडीत राहते तिला हे तांदूळ देऊ नये म्हणजे मी तुला तुझ्या विमंचनेतून मुक्त कर तांदूळ घेऊन श्रीमंत म्हातारीच्या झोपडीत आला ज्या झोपडीला दार सुद्धा नव्हते ती भगवंताच्या भजनात दंग होती तिची भावसमाधी लागली होती श्रीमंताच्या पायाच्या आवाजाने आजीची भावसमाधी भंग पावली तिने वर बघितले आणि म्हणाले का आलास बाबा इथे तो म्हणाला म्हातारे तुला तांदूळ द्यायला आलो आहे हे घे मग मी जातो ती म्हणाली का तुला मागितले होते का तुझ्या समोर हात पसरला होता का नाही ना, मग का आणलेस तांदूळ ही पिशवी उचल आणि चालायला लाग तो म्हणाला मला त्या झाडाखाली बसलेल्या साधूने पाठवले आहे म्हणून मी आलोय ती म्हणाली त्या साधूला जाऊन सांग कि अजून दोन दिवस पुरतील एवढे तांदूळ माझ्या झोपडीत श्रीमंताने आपली अक्कल चालवली तो म्हणाला म्हातारे तिसऱ्या दिवसाला होतील राहू दे ती म्हणाली माझ्या तिसऱ्या दिवसाची चिंता तुलाही नको आणि त्या साधूलाही नको त्याला सांग माझ्या तिसऱ्या दिवसाच्या कांदळाची चिंता मी ज्याच्यावर सर्वस्वाचा भार टाकून या निर्जन स्थळी भजन करत बसले त्याला आहे हे ऐकून श्रीमंत पिशवी घेऊन परत आला आणि साधू समोर पिशवी ठेवून निघाला साधूने त्याला हाक मारली अरे विवंचना घेऊन आला होताच ना मी तुला त्यातून तुल सोडवणार आहे श्रीमंत मान घालून म्हणाला महाराज मला उत्तर मिळाले तिसऱ्या दिवसाच्या तांदळाची चिंता न करणारी मातारी जेवढी सुखी आहे तेवढा मी महामूर्ख दुःखी आहे मित्रांनो या कथेचा आशय हा आहे की सुख कशात आहे हेच आम्हाला कळत नाही तर सुख समाधानात आहे आणि हे समाधान बाजारात विकत मिळत नाही ते भगवंताच्या भजनानेच मिळते भोजनात सुख नसून भजनात सुख आहे आमच्या जीवनातील भजन नाहीसे झाले आणि आम्ही भोजनाला प्राधान्य दिले म्हणून आम्ही दुःखी आहोत मित्रांनो आजची गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा गोष्ट आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या ला सबस्क्राइब करायला विसरू नका धन्यवाद